करूळ घाटाचे काम निकृष्ट करून तुम्ही जनतेचा पैसा वाया घालवताय. तुमच्या दुर्लक्षामुळे ठेकेदाराने काम निकृष्ट केले आहे. जोपर्यंत हा घाट प्रवासासाठी निर्धोक होत नाही तोपर्यंत यामार्गे वाहतूक सुरू करू देणार नाही. प्रवाशांचा जीव धोक्यात घालू देणार नाही. घाट मार्गात अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत यांना करत धारेवर धरले. आमदार नितेश राणे यांनी अधिकारी व ठेकेदार यांची घाटात चांगली कानउघडणी केली.
आपण पहिल्या दिवसापासून त्या तो शनिवार तो आता आला नाही, तो पण मुद्दामून तू येत नाही.
झालेल्या निकृष्ट कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड दम श्री राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला.
त्याला पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय, ह्यांना आम्ही ते गटर बांधा, गटर बांधा, तुम्ही तेही बांधत बांधायला तयार नाही. ते नाही आहे का?
आमदार नितेश राणे यांनी शुक्रवारी सायंकाळी करूळ घाट मार्गाची तसेच करूळ पुलाची पाहणी केली. यावेळी भाजप मंडळ अध्यक्ष नासिर काझी, प्रमोद रावराणे, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, राजेंद्र राणे, नेहा माईनकर, प्राची तावडे, संजय सावंत, बंड्या मांजरेकर, हुसेन लांजेकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, पोलीस निरीक्षक श्री अवसरमोल, अधिकारी श्री जोशी, श्री कुमावत व अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टेक्निकलीच पॉसिबल नाही आहे. मी हे कुठं निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. उगाच खोटी आश्वासनं देऊन उपयोगच नाही. तुम्ही गटारं बघा, खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेली नाहीये, म्हणून येणारा सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित, आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे. पाणी निचरा होण्यासाठी काय प्रोव्हिजन काय आहे इथे?
तिथे आहे, त्या बाजूने गटरच आहे, पण तिथे कसं वाहतुकीला आपल्याला तेवढी विड्थ मिळत नव्हती.
कुठली वाहतूक?
जागोजागी सगळे ब्लॉक झाले
म्हणजे
अरे कुठली वाहतूक?
आहे.
मशिनरीज आहेत, यांची मशिनरीज आणि ते डंपर वगैरे येत होते ना वरून, तर त्याच्यासाठी आपल्याला विड्थ तिथे मेंटेन करायला लागेल.
जागोजागी ब्लॉक झाली आहे सगळी.
असं पुढे पण आपण बऱ्याच ठिकाणी केलं.
10 महिने आम्ही हेच रडगाणी यांची ऐकतोय तुमची, हे त्यांची हेच रडगाणी ऐकतोय, बाकी काही होत नाही. ते रामश्याम यांचे येतात, आमच्या समोर बसतात, गुळगुळू बोलतात आणि निघून जातात. आणि ह्या लोकांना आता असं वाटायला लागलं आम्ही सगळे मॅनेज झालेलो आहे, नवीन गाड्या पण घ्यायला नको, असं लफडं झालंय आमच्या लोकांना. काय बोलणार यार? मी काय लोकांना मी काय सांगू? ते मला उत्तर द्या, मग मी इथून जातो. माझा काही विषय नाही, मी लोकांसाठी इथे आलेलो आहे. आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत. आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तसं उत्तर. कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत, त्यांनाही माहीत नाही की किती महिने चालणार, कारण का ते बातम्या देतात. तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय, त्यांनाही काय बिचाऱ्यांना काय माहीत नाही, म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात. आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला, माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार, सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील, उद्धव ठाकरे येऊन उभा राहील इथे. आमची काहीच चूक नाही याच्यामध्ये. आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो, चला काम करायला द्या, एवढी निधी आली आहे. काम थांबवलं असतं तरी शिव्या, ते झाले, अरे पाऊस गेला वाटतं, काम थांबवलं असतं तरी शिव्या, नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार, दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही.
मग तुम्हीच मार्ग सांगा आणि आपण ह्याच्यातून आपण पुढे जाऊ. तर कसं तुम्ही एवढं लाईटली घेता मला कळत नाहीये. हे कसं होणार मला टेक्निकली प्लीज सांगा. तुम्ही कुठेही गटर बांधले नाहीये, तिथे वॉलची परिस्थिती बघा, रिटेनिंग वॉलची परिस्थिती बघा. हे एवढे सगळे ह्याच क्षेत्रातले लोक आहेत, कोणी सांगू नये ना हे एक महिन्याचं काम आहे, मी काही हरीन ना. नाही सांगा ना तुम्ही, या ना थोडं आतमध्ये या ना. हा, प्रभूजी या बाबा आपल्या, सांगा ना मला, हे एक महिन्याचं काम दिसतंय का तुम्हाला?
आता मशीन वगैरे उतरलेली आहे.
नाही हे आता आधी तुम्ही सांगा ना आम्ही काय करायचं सांगा.
साहेब, आता अगोदर परिस्थिती अशी होती की इथं काय माणूस सुद्धा जाऊ शकत नव्हता. आपण आता एवढी स्पीड केली की मशीन उतरते. आता आपण ते थोडं स्पीडअप केलेलं आहे, माणसं अजूनही काम करतात. पण त्या स्पीडने आपण
साहेब तुम्हाला सांगू, तुम्हाला विषय कळत नाहीये. या भर पावसामध्ये जेव्हा पावसाच्या पीक वाढणार आहे तुम्ही काम करू शकणार नाही. कोणालाही इथे विचारा, मी काही हरीन अगर तुम्ही इथे ह्या स्पीडनी काम केलं तर. आणि खालतून ते वटपर्यंत आपण आलो, कुठे परिस्थिती आहे हो, एक महिन्यामध्ये हे हँडओव्हर करू शकतात यांनी लिहून द्यावं, मी काही हारतो. ते एक महिन्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ना, किती वेळा आलाय तुम्ही इथे अजूनपर्यंत?
आलो.
तुम्हाला वाटतं या एक महिन्यामध्ये आपल्याला हँडओव्हर करणार आहे हे लोक? खोटं बोलताय ते लोक.
जे क्रिटिकल आता हे असं जर.